Thackeray गटाला सत्ता सोपानापर्यंत पोहोचवणारे एक एक सारथी हळूहळू गळू लागलेत. एकीकडे काँग्रेसच्या मिलिंद देवरांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला, तर दुसरीकडे काँग्रेसचेच बाबा सिद्दीकी राष्ट्रवादी ajit pawar गटात गेले. महाविकास आघाडी या धक्क्यातून सावरते तोच आता शिंदेंची शिवसेना ठाकरे गटाला जोरदार धक्का देईल अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत. कारण गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटाचे ravindra waikar शिंदे गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यामुळे वायकरांच्या येण्याने शिंदे गटाला काय फायदा होऊ शकतो, रवींद्र वायकरांची राजकीय कारकीर्द कशी आहे, त्यांच्या येण्यानं लोकसभा निवडणुकीत महायुतीला पर्यायाने शिंदे गटाला काय फायदा होऊ शकतो, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. विषयाच्या सुरुवातीलाच ravindra waikar कोण आहेत, त्यांचा जोगेश्वरी पूर्व मतदारसंघात किती बलाबल आहे याबद्दल जाणून घेऊ. साधा शिवसैनिक ते गृहनिर्माण राज्यमंत्री पदापर्यंतचा वायकरांचा राजकीय प्रवास थक्क करणारा आहे. त्यांनी मुंबई महापालिकेत 20 वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं आहे. 1992 मध्ये ते जोगेश्वरीतून पहिल्यांदा मुंबई महापालिकेवर निवडून आले होते. त्यानंतर 2009, 2014 आणि 2019 असे सलग 3 वेळा जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातून ते निवडून आले. या काळात ते सलग 3 वेळा मुंबई महापालिकेचे स्थायी समिती अध्यक्षही होते. मुंबई महापालिकेत 20 वर्ष नगरसेवक असल्याने त्यांना प्रशासकीय कामाचा दांडगा अनुभव असल्याचं बोललं जातं. महापालिकेत स्थायी समिती अध्यक्ष असताना शिवसेना भवन आणि शिवालय उभारण्याच्या कामात वायकरांनी मोठी जबाबदारी पार पाडली होती. त्यामुळे Uddhav Thackeray वायकरांवर खास मर्जी असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. 2014ला युतीचं सरकार राज्यात आल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात ravindra waikar यांना गृहराज्य मंत्रिपद देण्यात आलं. विशेष म्हणजे आपल्या कार्यकाळात वायकर यांनी गृहनिर्माण धोरण अधिक सोपं करून नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर राज्यात Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वात आघाडी सरकार आल्यानंतर वायकर यांना कॅबिनेटपदी बढती मिळेल अशी शक्यता होती, परंतु ravindra waikar यांना मंत्रिपदाची संधी देण्यात आली नव्हती. त्यामुळे वायकर प्रचंड नाराज असल्याचं बोललं जात होतं. मात्र मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी त्यांना ऑफिस का चीफ कोऑर्डिनेटर करून त्यांची नाराजी दूर केली होती. पण आता शिंदे गटातील प्रवेशांच्या चर्चेने वायकरांची नाराजी ठाकरे दूर करू शकले नाही असं बोललं जात आहे. त्यामुळे ravindra waikar ज्या जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत तो मतदारसंघ वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघात येतो, ज्या लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे गजानन कीर्तिकर खासदार आहेत. त्यामुळे जर ravindra waikar शिंदे गटात आले तर निश्चितच या लोकसभा मतदारसंघात शिंदेंचा फायदा होईल. तसंच रवींद्र वायकरांनाही त्यांची सीट टिकवता येईल. या लोकसभा मतदारसंघात मराठी मतदारांचा आकडा जास्त आहे, त्यामुळे विधानसभा असो की लोकसभा इथल्या मतदारांना शिवसेनेला भरभरून पाठिंबा दिला आहे.
तसंच 2019ला लोकसभा निवडणुकीत गजानन कीर्तिकरांना विजयी होण्यामागे भाजप शिवसेना युती कारणीभूत ठरली होती, कारण या लोकसभा मतदारसंघातील 3 विधानसभा मतदारसंघावर भाजपची सत्ता आहे. त्यात जर ravindra waikar शिंदे गटात आले तर हा लोकसभा मतदारसंघावरील शिंदेंची ताकद वाढेल. पण या सगळ्यात एक गोष्ट जाणून घेण्यासारखी आहे की बाबा सिद्दीकी मिलिंद देवरांच्या पक्षांतरानंतर आधीच बॅकफूटवर गेलेली महाविकास आघाडी आता रवींद्र वायकरांच्या पक्षांतरानंतर मुंबईतून हद्दपार होईल. मुळात रवींद्र वायकरच शिंदे गटात प्रवेश करतायत असं नाही, तर याआधी चांदिवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार दिलीप लांडे, कुर्ला विधानसभा मतदारसंघाचे आमदार मंगेश कुडाळकर, भायखळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार यामिनी जाधव, माहीम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सदा सरवणकर, मागाठाणे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश सुर्वे असे मुंबईतील वेगवेगळ्या मतदारसंघातील आमदारांनी देखील ठाकरेंना सोडचिठ्ठी देत शिंदे गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे मुंबईत ठाकरे गटाला ही उतरती कळा लागली आहे. पण शिंदे गटात मात्र मुंबईत आपली पाळंमुळं भक्कम करण्याकडे लक्ष देऊन आहे. त्यात ravindra waikar शिंदे गटात आले तर वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघावर शिंदेंचं वर्चस्व प्रस्थापित होऊ शकतं. परंतु ravindra waikar शिंदे गटात प्रवेश करतील का हे येणारा काळच ठरवेल. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.